अखियों से गोळ्या मारून अनेकांचं हृदय घायाळ करणारी रवीना टंडन ही नवीन वादामध्ये अडकल्याचं आणि सीसीटीव्हीमुळे निर्दोष स्पष्ट झाल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. नेमकं काय घडलं होतं रवीना टंडन हिच्या घरासमोर, बघूया.
जिद्दी रवीनाला मोहरा का बनवलं गेलं? रवीनाच्या दारासमोर का झाली जंग? सत्य काय? सीसीटीव्ही की महिलांचे आरोप? मुंबईतल्या वांद्र्याच्या कार्टर रोड परिसरातला हा घटनाक्रम. तू चीज बडी है मस्त मस्त फेम अभिनेत्री रवीना टंडन यांच्या घरासमोरचा हा राडा. घराबाहेर जमलेल्या महिलांनी रवीना आणि तिच्या चालकावर गंभीर आरोप केले आहेत.
My nose is bleeding. My nose, he assaulted me.
शनिवारी रात्री 9च्या सुमारास रवीना कारमधून घरी पोहोचली. यावेळी तिच्या घराच्या प्रवेशद्वाराबाहेर रवीनाच्या ड्रायव्हरनं कार अंगावर घातल्याचा आणि त्यानंतर मारहाण केल्याचा आरोप महिलांच्या नातेवाईकांनी केलाय. या मारहाणीत महिला जखमी झालेल्या असतानाही पोलीस गुन्हा नोंदवत नसल्याचं त्यात म्हटलंय.
रवीना टंडन के घर के पास से आ रहे थे तो उसके ड्राइवर ने मेरी माँ के ऊपर गाड़ी चढ़ाई. उसके बाद जब उसको कहा कि ये तुम क्या कर रहे हो, तो उसने बाहर निकल के मेरी भांजी को असॉल्ट किया, बहुत मारा, मेरी माँ को मारा. उसके बाद रवीना टंडन बाहर निकल के दारू के नशे में आके मेरी माँ को मारी है. मेरे माँ का पूरा सर फट गया, मेरी भांजी का सर फट गया. और हम यहाँ 4 घंटे से खार पुलिस स्टेशन में खड़े हैं, हमारी कोई सुनवाई नहीं हो रही है, हमारा कोई केस नहीं कोई ले रहा है, समझे ना. उल्टा बोल रहे हैं कि जो है ना हम आके मांडवली कर लेते हैं, ये कर लेते हैं. हम मांडवली कैसे करेंगे? हाँ, हमारी माँ के साथ हुआ है, हमको इंसाफ चाहिए.
रवीनाच्या चालकानं बेदरकारपणे कार चालवून धक्का दिल्याचा आरोप करत या महिलांनी गोंधळ घातला. या राड्यावेळी चालकावर धावून जाणाऱ्या महिलांना रोखण्याचा, या घटनेचं चित्रीकरण न करण्याचं आवाहन करतानाचा रवीनाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला.
हिला हाथ नहीं लगाना.
रवीनाच्या चाहत्यांसह बॉलिवूडमध्ये अनेक चर्चांना उधाण आलं. मात्र या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. महिलांनी केलेल्या आरोपांची सत्यता समोर आली. त्यात रवीनाच्या कारचा ना कुणाला धक्का लागला ना कुणाला ड्रायव्हरने मारहाण केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे रवीना आणि तिच्या चालकावर करण्यात आलेले आरोप बिनबुडाचं असल्याचं स्पष्ट झालं. या गोंधळानंतर महिला आणि रवीना चालकासह खार पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी पोहोचले होते. मात्र कोणतीही तक्रार नोंदवण्यात आली नाही. मग त्या महिला आणि त्यांचे कुटुंबीय रवीनासह ड्रायव्हरवर इतके का संतापले? दोन महिलांच्या डोक्याला गंभीर जखमा झाल्याचं बोललं जात होतं, त्या नेमक्या समोर का आल्या नाहीत? या वादाचं नेमकं कारण काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र तूर्तास तरी या प्रकरणावर पडदा पडल्याचं दिसतंय. त्यामुळे भविष्यात या काही प्रश्नांची उत्तरं मिळतायत का हे पाहावं लागेल. खारहून निखिल चव्हाण आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.